पुण्याच्या पुरंदर तालुक्यात होत असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी लागणाऱ्या जमिनीचा ड्रोन सर्वे शासनाकडून करण्यात येतोय. मात्र बाधित सातही गावातील शेतकऱ्यांनी या ड्रोन सर्वेला विरोध केलाय. 7 गावातील नागरिकांनी या सर्वेला विरोध केला असून यानंतर आता police आणि आंदोलकांमध्ये झटापट झाली आहे. पोलिसांनी अश्रुधुराचा मारा करत लाठीचार्ज केलाय. या लाठीचार्जमध्ये अनेक जण जखमी झालेले आहेत. तर या लाठीचार्ज दरम्यान एका महिलेचा मृत्यू देखील झाल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जातोय. अतिशय महत्त्वाची बातमी, पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या सर्वेला विरोध केला जातोय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी जयकुमार जाधव. जयकुमार, सध्या तिथे काय परिस्थिती आहे? कालही आंदोलन केलं गेलं होतं आणि आजही आंदोलन केलं जात आहे. ग्रामस्थांचा या प्रकल्पाला विरोध आहे.
कस्तुरी, पुरंदरमध्ये जे आता आंतरराष्ट्रीय विमानतळ होऊ पाहते त्या विमानतळासाठी 7 गावांमध्ये भूसंपादन करण्यात येत होते आणि या भूसंपादनाच्या पूर्वी ड्रोन सर्वे या ठिकाणी करण्यात येणार होते. शेतकऱ्यांकडून या ड्रोन सर्वेला विरोध करण्यात येत होता. काल याच ठिकाणी शासनाकडून ड्रोन सर्वे करण्यासाठी अधिकारी त्या ठिकाणी आले होते. शेतकऱ्यांनी ते ड्रोन दगडांनी मारून खाली पाडले आणि याला तीव्र विरोध त्या ठिकाणी दाखवला. परंतु आज पुन्हा एकदा परत अधिकारी त्या ठिकाणी ड्रोन सर्वेला आले आणि यावेळी शेतकरी देखील मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित होते आणि police फौजफाटा देखील मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित होता. यावेळी शेतकरी आंदोलकांमध्ये आणि पोलिसांमध्ये बाचाबाची सुरू झाली. बाचाबाचीचं रूपांतर पुढे लाठीचार्जमध्ये झालं आणि त्यानंतर शेतकरी आंदोलकांवरती अश्रुधुराचा मारा देखील करण्यात आला. यावेळी एक शेतकरी महिला देखील यामध्ये मृत्युमुखी पावल्याचं शेतकऱ्यांकडून आरोप केला जात आहे की एका महिलेचा देखील यामध्ये मृत्यू झाल्याचं शेतकऱ्यांकडून बोललं जात आहे. परंतु अधिकृत यावरती कोणीही जबाबदारी घ्यायला तयार नाही की नेमकं या ठिकाणी काय झालेलं आहे, पोलिसांकडून हे पाऊल का उचलण्यात गेलेलं आहे. प्रत्यक्षदर्शनांकडून अशी माहिती मिळत आहे की ज्यावेळेस police आणि शेतकरी आंदोलक समोरासमोर होते यावेळी त्या ठिकाणी दगडफेक झाली. दगडफेक झाल्यामुळे पोलिसांनी त्या ठिकाणी लाठीचार्ज केला आणि अश्रुधुराचा मारा देखील त्या ठिकाणी करण्यात आला असं प्रत्यक्षदर्शनांचं म्हणणं आहे. परंतु आता यावरती कुठेतरी ठोस निर्णय शासनाकडून घेणार का हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. कुठेतरी आता 7 गावांमध्ये तीव्र विरोध या विमानतळासाठी होत आहे आणि यावरती आता शासन काय पाऊल उचलणार हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. कस्तुरी,
नक्कीच, पण आता ज्या ठिकाणी हा सगळा राडा झालाय, जिथे पोलिसांकडून अश्रुधुराचा मारा करण्यात आलाय, काही गावकरी तिकडे जखमी झालेत आणि एका महिलेचा मृत्यू झाल्याचाही त्यांनी आरोप केलेला आहे. मात्र सध्या तिथे काय परिस्थिती आहे? कारण विरोध केल्यानंतर आता जेव्हा लाठीमार झालाय त्यानंतर तिथे नक्कीच मोठा राडा झाला असेल. मात्र सध्या स्थिती तिथे काय आहे? तिथे तणावपूर्ण शांतता आहे की पोलिसांचा अजून बंदोबस्त तैनात करण्यात आलाय?
सध्याची स्थिती अशी आहे की शेतकरी आंदोलक या ठिकाणीच आहेत. शेतकऱ्यांचे अजून त्या ठिकाणी आंदोलन सुरूच आहे, परंतु police फौजफाटा फौजफाटा जो मोठा तैनात करण्यात आला होता, हा police फौजफाटा या ठिकाणाहून हटवण्यात आलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून त्या ठिकाणी शासनाकडून आता पावलं उचलायला सुरुवात झालेली आहे. परंतु आता शेतकरी आंदोलकांमध्ये आणि पोलिसांमध्ये जे बाचाबाची झाली, जे लाठीचार्ज झाला, कुठेतरी जे अश्रुधुराचा मारा करण्यात आला, त्यामुळे कुठेतरी आंदोलक शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांमध्ये तीव्र पडसाद या ठिकाणी उमटण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी अजून याच ठिकाणी आहेत, परंतु पोलिसांची जी संख्या होती ती आता संख्या कमी करण्यात आलेली आहे आणि थोडेच police या ठिकाणी आता तैनात करण्यात आलेले आहेत.
नक्कीच जयकुमार, आपण पाहत राहू या घटनेकडे पुढे काय होतंय, कारण अतिशय संवेदनशील विषय आहे. त्यामुळे आता पुढे काय भूमिका घेतात police आणि गावकरी हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.